काय सांगाल मॅडम, येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेचे इलेक्शन लागलेले आहेत आणि बीडचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव सुटलेलं आहे, तर काय अपेक्षा आहेत?
अ, एकूणच जर पाहिलं तर आता प्रथमच नगर परिषदच्या अ, शहराच्या आदा निवडणुका येत आहेत. याच्यामध्ये हे महिलेसाठी राखीव सुटलेलं असल्यामुळं मला वाटतं की मागील जर मागं पाहिले तर महिलांच्या कुठल्याही सुखसुविधा बीड शहरामध्ये तरी मला कुठे आढळलेल्या नाही आहेत. अ, जेणेकरून महिलांना अडचणी येणार नाहीत किंवा त्यांना अ, जे घरापासून दोन दोन तीन तीन तास अख्खे किमान एक एक दिवस ती पूर्ण राहिली तरी तिला बाथरूमला जायला बीड शहरामध्ये जागा नाही आहे. तर मला वाटतं की ही अपेक्षा महिलांच्या ड जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत तर किमान एवढी तर अपेक्षा मूलभूत गरजा महिलांच्या पूर्ण व्हायला पाहिजे. तर आज जर पाहिलं तर नुसतं रस्त्याने कचरा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भर रस्त्यामध्ये आलेला असतो आणि आरोग्य अ, शहराचं एकूणच दूषित झालेलं आहे. वातावरण एवढं खराब आहे की आज जे रस्ते जर बघतोय आपण तर हे रस्ते अ, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्यावेळेस बीड शहरातला हा रस्ता झालेला आहे आणि अ, त्याच्यानंतर पुन्हा याच्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे. अशा कचरा कुंड्या अ, जागोजागी असणं गरजेचं आहे, जेणेकरून अ, भर अ, जो आपण म्हणतो की महिलांचे काही क कपडे वगैरे बा बाहेर रस्त्यावर टाकले जातात ते असे बा पायंदळी तो तोडवणार नाहीत आणि रोगराई घरापर्यंत जाणार नाही, जेणेकरून तिथं कचराकुंडी अ, ठेवण्याची व्यवस्था अ, करणं अपेक्षित आहे. अ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, अ, शिव शिवाजीनगरला बस स्टॉपचं एक अ, थांबा आहे, त्या ठिकाणी सुद्धा महिलांना व्यवस्थित बसण्यासाठी नाही आहे. कितीतरी वेळ महिलांना असं उभं राहावं लागतं, काही काही महिलांना चक्कर पण आलेल्या आहेत त्या ठिकाणी. तर मला वाटतं की एवढी अपेक्षा येणाऱ्या अ, भविष्यामध्ये जे नगराध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्याकडेही आ आशेने आम्ही त्यांच्याकडे पाहतोय आणि ती पूर्ण व्हाव्यात ही अपेक्षा करतोय.